मान्सूनपूर्व पावसाचा पट्टण कोडोलीला तडाखा, पावसामुळे गटारीचे पाणी थेट घरातच घुसले. राज्यात मान्सूनचे आगमन होण्यापूर्वी मान्सूनपूर्व पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, साताऱ्यासह कोल्हापूरला रेड अलर्ट देण्यात आलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाने चांगलाच तळ ठोकलेला आहे. काल दिनांक 8 जून रोजी हातकणंगले तालुक्यातील हुपरी, पट्टण कोडोली, इंगळी, तळंदगे, यळगुड, रुई गावांना मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः झोडपून काढले. गटारी तुंबून रस्त्यावरून पाण्याचा लोट वाहू लागला होता. सखल भागात पावसाचे पाणी साचून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तारेवरची कसरत करत ये जा करावी लागत होती. परंतु पट्टण कोडोलीतील नामदेव मंदिरा परिसरात वळिवडे यांच्या घरामध्ये आणि दुकानात आणि आसपासच्या घरांमध्ये गटारीचं पाणी घुसलं होतं. त्यामुळे ग्रामस्थांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. परंतु ग्रामपंचायतीने या गटारीतील कचरा काही दिवसांपूर्वी काढला होता, तरीही आज ही गटार तुंबून गटारीचे पाणी घरात घुसत आहे. तरी लवकरात लवकर येथील तुंबलेल्या गटारी स्वच्छ करून गटारीवर असणारा पुलाची मोरी मोठी करण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूबाई, हुपरी.